काय रे, तुला वावरात लयच जोर येतो रे गवत काढायचा? हा, राहून दे ना, वखर चालवायचं आता, वखर निघून जाईन. पण कशाचं हात पाय दुखून घेती बाई. हां, मग आडी ते मग आपल्या नावानी, दाजी मग दुखू राहिलंय, दाजी मग दुखू राहिलंय. अरे इतकी मरमर करते, पहा पहा चिखलामध्ये सुद्धा काम करू राहिली. हां, हा वापसा तरी आहे का? बायाला झोप येणार रातभर. चला वावरात, चला वावरात, गवत करा, खुरपायचंय मला, खुरपायचंय मला. हां.
हो, हे गवत आहे का जिथं कुठं मुंडं असतं हे गवत काढून घेतलं तर जरा चांगलं वाटतंय, आहे की नाही?
हा. अरे रातचं बाव चलतीस ना. हां, असं खुरपाला लिहिलं रातचं हाताने. मला मला काऊन गुदगुद्या करायला काय माहीत. तर म्हणते गवत आहे तिथं, गवत आहे तिथं, सरकीमध्ये गवत झाले. हां, असं राहतंय का? झोपीमध्ये बाव चलती. हां.
काय दाजी काय नाही गवत का पाहिलं का इकडून? हा बघा गपची बसलं ना तिकडून पण काय माहित नाही बसायला येतीस का? हा.
पण वापसा तर आहे का? खुरपायला वापसा आहे का सांग ना.
हा.
ते पाहतेच जसं असे, जसं काय तिला बुटं घातली तिला, बुटं, चिखलाचे बुटं पाहिले का? चिखलाचे बुटं. बरेच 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 काटा नाही घुसणार तुला.
चला तिकडे जाऊ.
कुठं चलते तिकडे?
जायचं ना.
हो ना, ते आपलं झाड बघायचं आहे. ते झाड एक म्हणजे तिथं औषध मारले बघा मी. <clears throat> औषध मारले तर वाटलं ते ते शेवग्याचं झाड आहे एक. म्हणजे शेवग्याचं झाड जळालं काय बघावं. त्याच्यामुळं ही अशी सरकी बा आपली गरीब माणसाची. हं? पण बाई लय मेहनत करते ही, कटळच नाही तिला कामाचा. खुरपा हातातच आहे वावरात आली. हां, बरं झालं बाया नाही तर संग. बाया असते तर बायाला बसून सुद्धा देत नाही.
आय भान बाई नाही, दाजी काय करते माहितीये का? मी बायाला बसू देत नाही तर बैल दाजी म्हणजे तू बायाला ना लय आडतीस नसनस करतीस, त्याच्यामुळे बाया येत नाहीत कामाला.
बाया याच्या वावरात कामालाच येणार आता.
बाया काम नाही त्याला माहिती आहे, व्हिडिओ काढते या बाया एकूण याचे ढुंगणाला दगड मारतात, ढेकळं मारतात. मग मी बघते, मी म्हणते काय आहे? हा, पैसे घेतले ना तुम्ही होय?
आता त्या काल परवा गेली ती बाया बघायला, ते बाया काय म्हणली, बाई नको गं बाई तुमच्या वावरात, तुम्ही लय बडबड करतात आणि लयच बोलतात.
मग पैसे घेतात ना बाया.
हा? मग असं गोडीनं बोलायचं थोडं.
आवा काय गोडी नाही तेच काय भेटत.
हां.
बायका तुम्हाला नाही माहित, दाजीला बायका लय पटतात, दुसऱ्या याच्या बायका, दुसऱ्या बायकांची लय तारीफ करते, स्वतःची बायको बा स्वतःच्या बायको तर घराणं करते ती दाजी.
हे बघा.
हे झाड बघा कसे चालतं बघा. हे इथं काल औषध मारले मी परदेशी. हे बघा हे.
राऊंडअप मारले ते.
हे बघा, हे झाड शेवगे झाड आहे.
शेवग्या झाडे गेल्या बारीच लावलं होतं.
तिथं नाही मारला, तिनेच लावलेलं झाड आहे.
हा, मीच लावलं ते, जळालं होतं सगळं बरं का, पण आलं ते.
पण आलंय ते शेवग्या शेंगा खायला. हे बघा पुरं मारलं हे. आता ते जळण होऊन द्या परदेशी सर. बोर आहे आपल्या इथे ह्यो. पहा ना कसं क्यूल टून झाले काम करू करू, सुकली बरं का. आता चहा दूध आणलं असतं नाही तर तिने चहा केली असती.
चहा केली असती.
दूध आणून ठेवले बरं का मी घरी, दूध आणून ठेवले घरी, पण तिनं आणलं नाही.
तुम्ही लय शहाणे तर तुम्ही नाही आणलं दूध. तुम्ही काय करा माहिती का, मला इथं सोडून जा, इथं मला सोडा आणि तुम्ही घरी जा जा, मी खुद आहे इथं काम करा
राय मग आजच्या दिवशी इथंच.
राहते. त्याला काय, मला कुठलं भेव वाटतंय, कसलं भेव वाटतंय.
हं? नाही नाही, तू वावरात काय वावरात कशाला भेशीन तू?
तेच म्हणलं आपल्याला काय भेव आहे आपल्या वावरात नाही भावना. खरं का खोटं सांगा.
काम करते बरं का, असं काय नाही काम नाही करीत म्हणून.
तरी पण करणं करतोय दाजी मला.
कामाचं लय जोर आहे तिला.
हा, लय नसनस करते. काम नाही केलं ना शांत थोडं बसलं तरी मध्ये उठ उठ झोपायला आलीस का तू इथं असं म्हणते.
आणि स्वतःच्याच पट्टीतलं करते बरं का. हा मग आपल्या पट्टीत जाय म्हणलं पलीकडं तर म्हणते नाही नाही नाही, इकडे लय वाढ आहे म्हणती, इकडेच वाढ आहे, तिच्या पट्टीतच वाढ आहे, माझ्या पट्टीत वाढच नाही काही.
ही ही काडी
वाटून घेतलं बरं का आम्ही ते बघ तिच्याकडे.
ही काडी माझी पट्टी होती त्यांची, त्याच्यामुळे आपण आलो.
हां बघा ती सरकी कशी आली ते बघा. हे बघा सरकी तिची आली.
हा कसा आहे आपला माल?
हे बघा ती सरकी कशी ती बघा, हे का एवढं झाड आहे तिचे, हे का स्वतः खुरपी देईन मग.
कसा आहे माल, कसा आहे?
पाहिले का सर जीव तिच्या ह्या पट्टीत आहे. पाहिले काळी भरण करून टाकली तिथं. हां असं नाही यार, दुसऱ्याच्या ह्याच्यात थोडंसं हे करायचं. हां
काय करायचं दुसऱ्या दिवशी
आपण काय थोडं अलग अलग राहतो.
वाटण्या झालेत आता.
हा वाटण्या झाल्या तुपल्याच वाटणीत बघ तू. हं आमच्या वाटणी नका बघू.
हे निघून जाते वखर म्हणत.
हा वाखर निघून जात ते, फक्त सरकी पसलं नाही निघत. फवारा चालू आहे पलीकडं, ते तिकडे आवाज येतो लांब. ते इकडे ये ना पाठीमागचे.
असं काम केलं तर कोण नाव ठेवीन का बरं? हां, कशाला बडबड होईन? चांगल्या बाया येत होत्या ना. बस आता एकटीच खुरपीत. हां, आहे का नाही? हां.
शेंगा बाप.
त्या बा शेंगा तिला खायला तिच्या वावरल्याचा आपट्याच्या. ते पैसे झाडे पण तिच्या वावरती. कशाचं आहे? सोनं सोनं काय म्हणते त्याला?
सोनं.
सोन्याचं झाड आहे वावर सोन्याचं. हे भेटत नाही बरं का नंतर सोन्याचं झाड दसऱ्याला.
दसऱ्याला दसऱ्याला टायमाला भेटत नाही. बरोबर आहे.